नमस्कार शेतकरी मित्रांनो, युवक शेतकरी या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना या योजनेची माहिती आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, ही योजना म्हणजे मध्यप्रदेश सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्रामध्ये लागू करण्याचे मार्च 2024च्या अर्थसंकल्पामध्येच ठरवण्यात आले आणि आता त्याची अंमलबजावणी जुलै 2024मध्ये त्याची अंमलबजावणी होत आहे. तर मित्रांनो, या योजनेकरिता लागणारे जे महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत आणि या योजनेकरिता पात्र व्यक्ती कोण आहेत किंवा कोण अपात्र ठरू शकतात, तर त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण या आपल्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलवर पाहणार आहोत. मित्रांनो, जर ही योजना तुम्हाला आवडली आणि जर तुम्हाला आमची माहिती जर आपण आमच्या युवक शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ आपल्या बहुतांश मित्रपरिवारामध्ये शेअर करावा अशी विनंती आहे. तर मित्रांनो, चला चालू करूया आपण या व्हिडिओबद्दलची सविस्तर माहिती. शेतकरी मित्रांनो, सर्वात पहिले महत्त्वाचं म्हणजे या योजनेकरिता फायदा घेणारी व्यक्ती ही महाराष्ट्रातील रहिवासीच असावी. त्यांची वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त नसावे, म्हणजे 2.5 लाखाच्या आतमध्येच त्यांचे वार्षिक उत्पन्न असले पाहिजे. विधवा, विवाहित, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला, तसेच ज्यांचे वय 21 वर्ष ते 60 वर्ष या दरम्यानच आहे ती व्यक्ती या योजनेकरिता पात्र असू शकतील. आता मित्रांनो, या योजनेकरिता अपात्र व्यक्ती कोण आहेत? तर आमदार, खासदार किंवा माजी आमदार किंवा माजी खासदार यांच्या पत्नी किंवा आई, ज्यांच्या कुटुंबातील व्यक्ती आयकर भरतात अशी व्यक्ती, ज्यांच्या कुटुंबातील व्यक्ती सरकार किंवा सरकारशी संबंधित खात्याकडून पेन्शन घेत आहेत किंवा त्या पदावर आहेत अशी व्यक्ती, ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे असे व्यक्ती, ज्यांच्याकडे चारचाकी वाहने आहेत अशा व्यक्ती या योजनेकरिता पात्र असणार नाहीत. परंतु ज्यांच्याकडे ट्रॅक्टर आहे ते व्यक्ती मात्र पात्र असू शकतात. इतर योजनेतून ज्यांना 1500 रुपयेपेक्षा जास्त लाभ मिळत आहे ती व्यक्ती या योजनेकरिता अपात्र होणार. आता आपण पाहूया की या योजनेकरिता आवश्यक कागदपत्र काय लागत असतात. स्वतःच्या बँक खात्याची पासबुक, डोमिसाईल प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला, आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला जे की तहसीलदारामार्फत मिळत असते, राशन कार्ड, पासफोटो 2 आणि हमीपत्र. मित्रांनो, अशा प्रकारची ही योजना असून या योजनेकरिता फॉर्म भरल्याच्या नंतर प्रत्येक महिन्याला 1500 रुपये ही त्या व्यक्तीला, जे की महिला असेल, तिला हिचा फायदा होणार आहे. तर मित्रांनो, या योजनेसाठी लवकरात लवकर अर्ज करून आपण या योजनेचा फायदा घ्यावा आणि आपले आर्थिक स्वावलंबन होण्याकरिता याची मदत होईल ही सदिच्छा. धन्यवाद.